जिल्ह्यात लग्न जमत नसलेल्या मुलांचे लग्न लावून फसवणारी टोळी सक्रिय असल्याचं समोर आलंय या प्रकरणात दोन गुन्हे दाखल असून सात जणांच्या टोळक्याला पोलिसांनी अटक केली आहे आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे आणि वडवणी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झालेत आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथे एका मुलाचा विवाह जुळत नसल्यानं काही जणांनी मध्यस्थी केली यासाठी मुलाच्या कुटुंबाने लग्नासाठी मध्यस्थी असणाऱ्या व्यक्तींना पावणे सहा लाख रुपये देऊ केले मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पत्नी लग्न झालेल्या मुलासोबत राहत नाही ही, ही बाब लक्षात येताच आपली फसवणूक झाल्याचं त्यांना लक्षात आलं मुलाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून या टोळक्याविरुद्ध अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय तर आठवडाभरात असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोड कामगारांसोबत झाल्याचं देखील समोर आलंय लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलाने मध्यस्थींना तीन लाख रुपये दिले परंतु लग्नानंतर दोनच दिवसात नवविवाहितेने धूम ठोकली या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली दरम्यान नागरिकांनी खात्री करूनच लग्न जुळवावं असं आवाहन बीड पोलिसांनी केलंय याच्यामध्ये हे दोन्ही एक असीचे कंप्लेंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांच्या लग्न लागत नाही त्यामध्ये ते आ, आ, बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचे प्रकार हे चालूच राहतात आष्टीच्या बाबतीत कंप्लेंट आमच्याकडे आले होते आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे त्याचबरोबर वडवणीचासुद्धा तेच विषय होता तो ह्याच्या बाबती पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळी असते तो त्यामुळे तुम्ही पूर्ण शूजबूज करून पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह राहायला पाहिजे अशी जी टोळी आहे असा जो फोर्जरी करणारे करणारी चिटिंग करणारे टोळी आहे त्यांच्याचे सावध रहा, आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता